Excuse me.
Yes.
Myself Damodar, Damodar, I am Damodar. म्हणजे फॉरेनला असतो मी, जस्ट नाव गावात आलोय.
अच्छा, फॉरेनला. फॉरेनला काय करत असता?
मी ना इथले सागर गोटे अमेरिकेत पाठवतो, तिथं त्याला कलरिंग करतात आणि हिरे म्हणून विकतात.
येस.
तसं प्रायव्हेट जेट पण आहे बरं का माझं स्वतःचं वैयक्तिक. त्याला एक ड्रायव्हर आहे, एक किन्नर आहे आणि एक बदली ड्रायव्हर बी ठेवलेला आहे. तुम्हाला कधी गावात रात्री अपरात्री कधी गरज पडली ना, मला बिंदास आवाज द्या. तसा रात्री फ्रीच असतो बरं का मी.
काय?
हा, तो तुमचं काय नाव?
माझं नाव ना मंदाकिनी आहे.
अरे वा,
मी या गावामध्ये नवीनच आहे आणि आता इकडेच राहणार आहे.
अच्छा. तुम्ही गावात नवीन आहे म्हणून सांगतो, आपल्या गावात एक माणूस आहे नारायण नार्या, त्याच्यापासून सावध राहा. लेडीज बाया दिसल्या की लय गुलू गुलू बोलतो तो, मध्ये मध्ये हिंदी पण मारतो. तुम्ही ना सावध राहा, कधी गरज पडू द्या, मी आहे ना. हा
ठीक आहे ठीक आहे, येते मी. हा.
हे हे
हे काय होतं?
हे म्हणजे आफ्रिकेत आहे ना ऑर्केस्ट्रा आहे माझा. तसं मी पेड ऑर्केस्ट्रा करतो, पण तुमच्यासाठी मी फ्री फ्री गाणं म्हणन ऑर्केस्ट्रात, हे हे असं फ्री म्हणन.
काय? बरं बरं, सांगेन मी.
हा, अहो बाय. हा ऐका ना माझा नंबर, तुमचा नंबर तरी गेली बा.